सावळ्याची जणू सावली. चोवीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये तिलोत्तमा म्हणते, माझ्या घरामध्ये फक्त सौंदर्य आणि फक्त सौंदर्यच वास्तव्य करू शकतं, त्यामुळे माझ्या घरात आणि माझ्या सारंगच्या आयुष्यात ही मुलगी मला अजिबात नको आहे. ती सावलीचं मंगळसूत्र ओढायला लागते. सावली पटकन पकडते आणि मागे होते. तिलोत्तमा म्हणते, हे लग्न मी मान्य करत नाही आणि ह्या मुलीने माझ्या घरात अजिबात राहायचं नाही. माझं हे डिसिजन फायनल आहे, कळलं सगळ्यांना? आता तिलोत्तमा निघून जाते. तिच्या मागे एक एक करून सगळेच निघून जातात. फक्त चंद्रकांत, सावली आणि सारंग असतात. सारंग आणि सावलीची गाठ बांधलेली असते. आता सारंग खांद्यावरचा पंचा हटवतो. तो खाली टाकणार तेवढ्यात सावली पकडते. आता तो आणि चंद्रकांत आत निघून जातात. आता तिलोत्तमा पुन्हा दारात येऊन म्हणते, चल निघ, झालं आता सगळं. अगं जा माझ्या घराबाहेर, असं किती दिवस उभा राहणार आहेस तू? आता तिलोत्तमा तिच्या तोंडावर दार लावते. सावली विठ्ठलाला पकडते आणि खूप रडायला लागते. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या तिलोत्तमाचा माज उतरायलाच हवा का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.